लोकसभा निवडणूक ऐन रंगात आली. पहिला टप्पा पार पडलाय. दुसऱ्या टप्प्याचा प्रचार आज थंडावतोय. राज्यात सर्वपक्षीय नेत्यांच्या सभांचा, प्रचारांचा धडाका जोरदार सुरू आहे. मात्र त्यात सर्वात उठून दिसणारी बाब म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात लावलेला सभांचा धडाका. मोदींच्या चंद्रपूर, रामटेक, वर्धा, नांदेड, परभणीत सभा घेतल्यात. आता पुढील 3 दिवसात मोदी 7 सभा राज्यात घेणार आहेत. कुठे कुठे आहेत मोदींच्या सभा बघूया आपण. 27 एप्रिलला कोल्हापुरात, 29 एप्रिलला माढा, सातारा आणि पुण्यात सभा आहेत. 3 सभा एकाच दिवसात. 30 तारखेला सोलापूर, धाराशिव, लातूरला 3 सभा. मोदींच्या अशा सभा होत आहेत. मोदींचा महाराष्ट्रात मुक्काम का वाढलेला आहे त्याची कारणं बघूया आपण. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत. लोकसभा जागांच्या बाबतीत महाराष्ट्र उत्तर प्रदेश नंतर क्रमांक 2चं राज्य आहे. shivsena आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतरही sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना अजूनही मोठा जनाधार आहे. महाविकास आघाडीसह इंडिया आघाडीतील घटक पक्षांना कमी लेखून चालणार नाही. उमेदवार जाहीर झाल्यानंतर काही ठिकाणी उमेदवारांची उघड नाराजी सुद्धा समोर आलेली आहे. उत्तरेप्रमाणेच महाराष्ट्रात हिंदुत्वाचा मुद्दा प्रभावी नाही. 400 प्लसचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी महायुतीच्या 2014 आणि 19 पेक्षा जास्त जागा निवडून आणायची आवश्यकता आहे. तर अशी ही सगळी महत्त्वाची कारणं ज्यामुळे मोदींचा महाराष्ट्रातला मुक्काम वाढला आहे.